नमस्कार. रवींद्र पिंगे यांच्या जन्मशताब्दी वर्षानिमित्त आपण त्यांच्या काही निवडक लेखांचं वाचन करतोय आणि त्यासाठी आम्ही आज हाती घेतलेलं पुस्तक आहे रिमझिम पाऊस. रिमझिम पाऊस हे चंद्रकला प्रकाशनने मार्च एकोणीसशे सत्त्याण्णव साली प्रसिद्ध केलंय आणि हा एक लहान लहान ललित लेखांचा संग्रह आहे. या पुस्तकातल्या मनोगतात रवींद्र पिंगे म्हणतात, कधी स्तंभलेखनाची गरज म्हणून तर कधी प्रासंगिक कारणांसाठी मला औटक्या आकारांचे ललित लेख ताबडतोबीने लिहावे लागले. त्यातल्या निवडक लेखांचं हे डागडुजी केलेलं संकलन. ऐसपैस किंवा मोठ्या आवाकाचं लेखन एकीकडे चालू असतानाच इटुकल्या जीवाच्या लेखनाची परसबाग लेखक दुसरीकडे शिंपीतच असतो. तो हलका फुलका बहरही आनंद देतो. हाच आनंद आज आपण एका लेखातून घेणार आहोत. लेखाचं शीर्षक आहे कवितेचा विजय असो. गुजराती कवी रमेश पटेल यांच्याबद्दल ऐकावं तेवढं थोडं अशी कौतुकाची परिस्थिती आहे. पहिली गोष्ट म्हणजे कवी रमेशभाई लंडनला स्थायिक झालेले आहेत. नुसते स्थायिक होऊन थांबलेले नाहीत तर गब्बर सुद्धा झाले आणि गब्बर होऊन सुद्धा न थांबता लंडनच्या बर्फाळ हवेत बसून ते गुजरातीमध्ये कविता करतात. थेंबे थेंबे तळे साचे असं आपण म्हणतो. रेव्हरंड टिळक सरस्वतीचे पुत्र होते. त्यांना अमोघ, अम्लान आणि अपराजित अशा प्रतिभेचं वरदान होतं. ते बसल्या जागी पटापट कविता लिहायचे म्हणे. नगरला असताना ते भल्या पहाटे उठायचे, भडाभडा स्टोव पेटवायचे, त्याच्यावर चहा उकळून तो घटाघटा प्यायचे नि ताजे तरतरीत होऊन अभंग लेखनाला बसायचे. प्रत्येक अभंग म्हणजे त्यांच्या आत्म्याचा साक्षात टाहो असायचा. करता करता रे टिळकांच्या खात्यावर अंदाजे सव्वा दोन हजार कविता जमा झाल्या. आपल्याकडचा हा काव्यरचनेचा उत्तुंग विक्रम समजायला हरकत नाही. रे टिळकांच्या काव्याचं तळं हे असं थेंबे थेंबे साचत गेलं. लंडनकर रमेशभाई पटेल कवितेच्या संख्येच्या बाबतीत रे टिळकांच्या सात माड पुढे आहेत. पटेलांच्या नावावर पाच हजारांहून अधिक गुजराती रचना आहेत. कदाचित हा जागतिक विक्रमही असेल. आणि त्यातूनही अधिक आश्चर्य म्हणजे या सर्व रचना वयाची पन्नाशी ओलांडल्यावर रमेशभाईंनी केलेल्या आहेत. आज त्यांचं वय तरी किती असेल? तो आकडा फोडायला रमेश पटेल तयार नाहीत. असोत बापडे.
गुजरातेतल्या करमसद या लहान गावी रमेशभाईंचा जन्म झाला. त्यांचं घराणं जवाहिरांचं. शालेय शिक्षण नाशकात झालं. त्यावेळी शाळेतल्या एका कविता लेखन स्पर्धेत रमेशच्या कवितेला प्रथम पारितोषिक मिळालं. त्याच्यावर कौतुकाचा मारा झाला. पण बाल रमेश सावध झाला. हे यश डोक्यात गेलं तर धंद्यावरून मन उडेल आणि भावी आयुष्यात आपण नालायक ठरू याची त्याला त्या बालवयात अटकळ आली. त्यांनी लागलीच निश्चय केला की यापुढे वयाची पन्नाशी ओलांडेपर्यंत काव्यलेखनाला कुलूप ठोकायचं. स्फूर्तीची केवढीही लाट येवो, आपण कविता म्हणून कशी ती करायची नाही. रमेशभाईंनी हा संकल्प अक्षरशः खरा केला. सतराव्या वर्षी रमेशभाई धंद्यासाठी थेट ब्रह्मदेशात गेले. तिथे ठोकर बसली. तिथून निर्धन अवस्थेत लंडनला पोचले. वाटेत इकडं तिकडं पाहिलं नाही. रंगूनहून थेट लंडन. लंडनला त्यांनी निश्चय केला की सांस्कृतिक जगताच्या या राजधानीत कोणाकडेही कसलीही याचना करायची नाही. हात पसरायचे नाहीत. श्रम करायचे, राबायचं, रक्त आटवायचं आणि स्वतःची रोटी स्वतः कमवायची. रमेशभाईंना इंग्रजीचा गंध नव्हता आणि मुक्काम तर साहेबांच्या राजधानीत पडलेला. ते झटून इंग्रजी भाषा शिकले आणि त्यांची शिस्त वगैरे ब्रिटिशांचे गुणही अंगी बाणवले. पैसे नसल्यामुळे लंडनला त्यांची उपासमार झाली, पण त्यांनी मदत नाकारली. कष्ट केले. काही वर्षांनंतर स्वकमाईचे पाऊंड साठवून रमेशभाईंनी पत्नीच्या आधाराने लंडनला मंदिर नावाचं शाकाहारी उपहारगृह थाटलं. आपल्या उपहारगृहात त्यांनी मद्याला बंदी केली. भाजी निवडण्यापासून अन्न रांधण्यापर्यंतची सर्व कामं हे पटेल दाम्पत्य करू लागलं. ते कर्मठ अग्निहोत्री आहेत. पहिली मूद अग्नीला अर्पण करेपर्यंत या मंदिरमध्ये कुणालाही पदार्थ उष्टवता येत नाहीत. उपहारगृह दुपारी बारा वाजता सुरू होतं नि रात्री दोन वाजता दुकानाच्या फळ्या ओढून आत घेतल्या जातात. रोज चौदा तास धंदा आणि तोही वर्षाचे तीनशे पासष्ट दिवस. पन्नाशी नंतर रमेशभाई कविता लेखनाच्या घाण्यावर बसले आणि त्यांची प्रतिभा पुन्हा जागृत झाली. त्यांनी सटासट कविता लिहायला प्रारंभ केला. कवितांचं तळं साठलं, नंतर त्याचं सरोवर झालं. काव्यलेखनाच्या पटांगणात ते शर्यतीतल्या घोड्याप्रमाणे धावू लागले. कुठे आडणं किंवा अडखळून पडणं या गोष्टी त्यांच्या कुंडलीतच नव्हत्या. कागदाला लेखणी टेकवली की कविता सुरू.
नुकताच त्यांचा हृदयगंगा हा पहिला काव्यसंग्रह प्रसिद्ध झाला असून त्याची किंमत आहे बाराशे रुपये. या संग्रहात बहुरंगी चित्र आहेत आणि प्रत्येक कवितेचा English, German, Spanish, French, Russian, Hindi वगैरे भाषांमध्ये समश्लोकी अनुवादही दिलेला आहे. हृदयगंगाची पहिली आवृत्ती दोन हजार प्रतींची असून निर्मितीचा खर्च आठ लक्ष रुपये आलाय. मराठी वाचकांच्या मस्तकात पहिला प्रश्न उसळेल की ह्या भयंकर महागड्या काव्यसंग्रहाची रास उठावी कशी? कोण दिडक्या वेचणार? त्यावर रमेशभाई पटेलांचं धीरोदात्त उत्तर आहे, त्याची काळजी नको. कवितेच्या प्रेमाला जगभर ओहोटी लागलेली आहे हे तर खरंच, तरी सुद्धा हृदयगंगा हातोहात संपणार, कारण त्याला दर्शनी मूल्य आहे. संग्रह देखणा झाल्यामुळे श्रीमंतांना तो आपल्या दिवाणखान्यात एक शोभेची वस्तू म्हणूनही ठेवावासा वाटेल. आफ्रिकेतल्या झांबियामध्ये नि खुद्द इंग्लंडमध्ये धनाढ्य गुर्जर समाज आहे. त्यांच्या गळ्यात हा काव्यसंग्रह पद्धतशीरपणे बांधण्याची व्यवस्था होते आहे. विक्रेते मिळालेले आहेत. आवृत्ती संपणार आहे. माझ्या कवितेचा विजय हा ठरलेलाच आहे.